आणि इकडं चाललं ह्यांचा पण व्हिडिओ चालू आहे. पोरगी त्या ढवात पडली तरी पोरगी आहे ना. काकी बसली कपडे धुताना भिजली आणि पोरगी ढवात पडली खेळत पाण्यात खड्ड्यात. हा. तर आता इथं चिकन शिजलंय आणि पिहूला आणि दुर्गाला दिलंय खायला. ताईला थंड करून देतात. हा. आणि आता 7:30 वाजल्यात. आम्ही दोघं पॅकिंग करतोय, मसाला भरून, मी देते भरून आणि भाऊजी करत होतो पॅकिंग. आता 12 वाजलेत बघा. आणि आता एवढ्यातच आम्ही आलो मार्केटवरनं, मिरचीचं ठिकाण आणलं, 12 किलो मिरची आणली. आणि आज जास्त मिरची आणायची म्हणून थोडी वाळाय टाकायला लावली, अजून त्यांना होती तेवढी आणली रोजची. हा
ती म्हणते तू मार्केटला गेलती का? म्हणलं मी नाही गेली मार्केटला.
नाही, आई इथंच कांदा कापत होती, मी आणि काका गेलतो, दुर्गाला नेलती.
हा. हा.
आणि सामान पण आणलं मसाल्याचं बघा. आणि छको आणि भाऊजी दवाखान्यात गेली होती 10 वाजता, आता आलं तर बराच वेळ दवाखान्यात गेला. तिच्या हाताचं प्लास्टरच काढलं बघा, का प्लास्टरच ना काय ते काढलं.
हम्म.
आणि आता हात बघा असं लय अवघड आहे हाताचं बाबा, बघितलं तरी पोटात कसं तरी होतंय मला. ताई बसली इथं.
तर होते मला त्या दिवशी कसं होत होतं तुला काय सांगू. आता जरा बरं वाटतंय. बरं तरी मी काय डोक्याला सगळा ताणच आहे.
ताणच आहे की आता काय, आता नाही इलाज आहे,
काय का हात
देवालाच काळजी आता.
एक रुपयाने होते.
हा देवाच्याच हातात आहे आता ते बरं करायचं होत आहे.
काय तर.
एवढ्याशा वयात तिला असलं सोसायचं आलं या. तर ताई इथं एकट्याच कांदा चिरत होत्या, सोलून सोलून टाकलाय ताईंनी कांदा इथं. आणि मी आले आता, ह्यांनी व्हिडिओ अपलोड करतात म्हणलं आता कांदा चिरा तोपर्यंत, ह्यांनी बसल्या तोपर्यंत होईन तेवढा होईन.
हम्म. काय आलता काय?
आणि घरी जायचंय, पोस्टाचा माल पण टाकायचा आहे आणि पॅकिंग पण करायची राहिली आहे.
होय, काय म्हणला? आणि नंबर घेतला का साईचा?
थोडे कपडे पण आहेत धुवायची घरी तशीच.
नानाला का घेतला का?
काय झालं, राधू आली घरी.
तिथे एक पेशंट होता ना, ती पण आलत म्हणजे साई आलता.
हां होय, हां हां. राधू येऊन थांबली घरी शेजारच्या घरी बघा.
साईच्या आजी आलती का?
मग आता केशव भाऊजी गेलात मसाल्याचं ठिकाण आहे आणि राधूला पण आणाय गेल्यात.
हा. तो का तर राधिका येते.
चला घेते आता कांदा चिरून आणि पोरं तर गेला शाळेत. कांदा चिरून उन्हात टाकला बघा, एक दीड ताटली. आणि इथं आता मी चूल पण पेटवली आणि खोबरं टाकलंय भाजाय. ह्यांनी गेले ते पोस्टात आल्या तर, आणि तेल संपलंय, खोबरं तळ्यापुरतंच तेल होतं. त्यांना म्हणलं आल्या आल्या तेल आणून द्या. चूल आज भारी पेटली, काल लय वैताग दिला चूल पेटायला. पाण्यात बसलाय पोहतो का त्यात?
दगड काकीने ढव केलाय ती बघ.
हा कृष्णा ओम आता शाळेत ना आल्या तर. आज पेपर कशाच होता हो कृष्णा?
कुणी ढव केला?
ओमा काकींनी ढवक्याला, काकी त्यात पोहत होती. <laughs> मगाशी काकी त्यात पोहत होती.
<laughs> बसली होती त्याच्यात बाबा.
हा, कपडे धुते ती आणि तिला माहितच नाही मागणं स्टॉप भरतोय. तिथं पाणीच असतंय आणि टोपण काढलं तर मग चुलीकडं पाणी येतंय, त्याच्यामुळं ते त्याचं झाकण नव्हतं काढलं.
भिजला की माझ.
इकडं आता खोबरं पण चांगलं भाजायला लागलं.
इकडं चूल पेटवली ना त्याच्यामुळे नाही काढ.
हम्म.
खोबरं भाजून झालं मस्त असतं तेलात. तेल आणल्यानंतर अजून खोबऱ्यात तेल टाकलं होतं. जे कच्चं पांढरं राहिलं होतं ना ते तेलामध्ये अजून दळून घेतलं. आणि इथं आता हळकुंड हळकुंड टाकल्यात भाजाय चांगलं. हळकुंड असं फुगूस तर त्याला तळायचं तेलात आणि मग नंतर काढायचं. आणि इकडं धनं, मोहरी आणि जिरी अजून एवढं राहिलंय. आणि कांदा पण चिरत आलाय सगळा. आणि कांदा पण लगेच भाजायला टाकायचा. आज लवकर मसाला बनवायला घेतलाय. आज लवकर उठलं होतं. ह्यांनी आता अजून सरपण आणून द्यायला लागल्यात. आणि मगाशी मी उन्हात ना सरपण टाकलं होतं तापाय. काल पेटतच नव्हतं, असं सादळ्यासारखं होतं. आणि उन्हात सरपण टाकल्यामुळं चूल पण आज चांगली पेटली आहे आणि जाळ पण चांगला लागलाय, धूर पण एवढा होत नाही. होय वा, सगळं सामान मी भाजू, मी नाही भाजणार. होय वा, खरं काय, खरंच काय, सगळ्या कामात मला गुतवता. होय, ह्यांना पण लय लेखन असतं, ते लेखनाचं लय ताप आहे डोक्याला, डबल डबल लिहावं लागतं त्याच्यामुळं. सगळं सामान भाजून झालं बघा आता इथं सगळं मीच भाजलं. धन पूजाने मला भाजू लागितलं थोडं थोडं. ते जास्त होतं ना, जाळ मोठा लागला होता, करपाय लागलं होतं. तर आता इथं कांदा टाकला भाजायला. कांद्याला तास दीड तास लागतो सगळा भाजायला. सामान भरते आणि केशव भाऊजींजवळ देते. आणि गेला ॲड्रेस लिहायला घरी. आता दिलं कुटायला डंक्यावरती. आणि ह्यांनी जाताना सांगितलं अर्ध्या तासात लसूण सोलून पाहिजे एवढा. आणि सामान न्यायच्या आधी म्हणतात कोमल ताईन तू जेवण, कोमल वहिनी तू जेवण कर. आणि ते गेटच्या बाहेर आलं की म्हणतात अर्ध्या तासात लसूण पाहिजे. म्हणलं आता नेमकं करायचं काय, तर म्हणलं लसूणच सोलून घ्यावा पहिल्यांदा. आणि कांदा पण भाजतोय तिकडं, सारखं त्याला परतायला खाली वर करायला त्या कांद्याला जावं लागतं.
हलवायला लागला जायला. जा हलवून ये जा एकदा कांदा.
आताच आले की हलवून, मला उठवत आहे सारखं.
लेकरं बघ काय करते ती, जा.
त्या लेकरांना आता हाणलं तरी ऐकणार, काय करू. पोरगी त्या ढवात पडली तरी पोरगी आहे ना. काकी बसली कपडे धुताना भिजली आणि पोरगी ढवात पडली खेळत पाण्यात खड्ड्यात.
ओके बी भिजली, ओके बी भिजली.
हा, ते भिजली पाण्यात. मागाशी कपडे धुताना पाणी साचलं होतं तेवढं.
त्यांनी मगाशीच सांगितलंय की.
कांदा पण आताशिक भाजायला लागलाय बघा, आताशिक लाल लाल व्हायला लागलाय. तरी ह्याला तास लागून भाजाय, सारखं हलवा लागतं येऊन उठून उठून. दिवसभर मसाला केला बघा, सामान नीट केलं, सामान चिरून भाजलं आणि डांक्यावरती कुटुंब पण आणलं. केशव भाऊजी गेले ते आणायला, भाऊजींनी पण कांदा चिरला, लसूण नीट करू लागितलं, सगळे मिळून करत होतं. आणि आता 7:30 वाजल्यात, आम्ही दोघं पॅकिंग करतोय मसाला भरून, मी देते भरून आणि भाऊजी करत होतो पॅकिंग. म्हणलं व्हिडिओ घ्यायला चालू केलं, म्हणलं आता ते भरायचं बंद पडलं, तोपर्यंत भाऊजी भरायला लागलं. इकडं बघा एवढा भरून पॅकिंग करून झालाय. तर पॅकिंग करायला भाऊजी शिकलं, मसाल्याच्या पुड्यांची पॅकिंग करायला. मला पण एवढं जमत नाही, तिरकी येते.
होय भाऊजी, पॅकिंग करायला शिकला की?
हा. पॅकिंग करायचं काय लय अवघड आहे त्यात तवा. केल्यावर सगळं
रात्री काय होतं?
तिरकी येते रात्री.
होतंय. हा.
रात्री येत होत का?
रात्री जुळत नव्हतं.
नव्हतं ना.
हळूहळू येत असतंय.
हा.
कसं आहे, जास्त पकडायचं हो. त्याच्यामुळं.
मसाला भरून झाला, पॅकिंग झाला, डबल पिशवी पण आणि स्टिकर पण चिटकवलं आणि दोन ठिकी पॅकिंग पण केली. आता जायचं.
किती वाजले रे?
9 वाजले बरोबर.
किती?
9. तर आज केलेला माल सगळा वनरशिप होता बघा, 5 किलो 10 किलो सगळा उडाला आजचा माल. फक्त तेवढा 4 पुढं राहिला बघा, 4 किलोच राहिलाय, साईडला ठेवला काढून. आता ह्यांची घाई चालली आहे. आणि तिकडनं आल्यानंतर अजून साड्यांची पॅकिंग करायची. रात्रीचा माल पण इथं आहे अजून. आणि हे कुरिअरला टाकायचं. ह्याच्यातून पॅक केलं साड्या हे सगळं. स्टिकर हे सगळं चिटकून ओके मध्येच केलंय. आणि त्या ताईंसाठी एक साडी पण टाकली आहे. तर आता बघितलंच तुम्ही किती टायमिंग झालाय. आणि ह्यांना माल घेऊन जायला कुरिअरला तर इथंच 10 वाजून गेल्या होत्या. 10 वाजून 5 मिनटं झाली आणि 10ला तर गाडी येते तिथं. इतकी फास्ट गेला तर त्यामध्ये ताई पण आलते एका एक आणि भाऊ पण आलते. आणि ह्यांची एकच घाई, मला पहिलं ते टाकू लाग, पिशव्या टाक, पिशव्या धर, पुढं टाक, हे कर ते कर. मी म्हणलं भाऊजींना घ्या, 2-4 साड्या टाकायच्या राहिल्या पॅकिंग करून. नाही म्हणलं तूच करू लाग, त्यात पण अजून मदत केलं. अजून स्वयंपाक नाही काय नाही. ताई पण आलत्या जयंतीच्या, त्यांना पण म्हणलं थांबा स्वयंपाक करते. नाही म्हणलं जेवते तिकडं, स्वयंपाक केला तिकडं तिकडल्या वरच्या घरी. तर तिथं आधी येऊन बऱ्याच होत्या वाटतं, म्हणून तिनं पूजाने केला तिथं स्वयंपाक. म्हणलं या सकाळ मग जेवाय, म्हणलं इथे आता पण माघारी, म्हणलं या. तर इथं छकुला लय भूक लागली होती, तिला मिठाची शेंग खायची होती गवाराची. तिचं लेकराचं ना 2 तास झालं म्हणत होती मला पिवळी शेंग खायची, तिला गवारीची म्हणा येईना, ध्यानात राहीना. मग पहिली तिला शेंग करून दिली. शेंग शिजाय टाकायच्या आधी भात टाकला कुकरला, 1-2 वाट्या तांदूळ घेऊन, आणि ह्यांना 5च मिनिटात मी खायला करून दिला. हाय ना ताई? तिला भूक लागली होती, तिला शेंग लय आवडते मिठाची. ताईंनी रात्री शेंग नसून ठेवली होती. तर सकाळच्या 2 चपात्या आहेत आणि सगळीच गँग घेतली, बारकी चिल्लर पार्टी वरच्या घरी गेल्या.
सगळी गेली.
तर दुर्गा पण मागं लागली, ओम पण आणि राधू पण तिकडं गाडीवरती गेलात. म्हणलं ह्यांच्या बार लावा ना तर तुम्हीच्या परत यायच्या टायमाला घेऊन या. मी म्हणलं होतं जेवण करून जा, भात शिजला, शेंग झाली आणि निघून गेलात पोरं तिकडं. कसं व्हायचं?
आता तिथे जेवते ना.
चला आता काहीतरी भाजी करते आणि 2-4 भाकरी करते. ताई म्हणल्या स्वयंपाक करू नका आमचा, तर एखादी भाकर शिल्लक करते, महागारी या म्हणले, येते म्हणले.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, सकाळी राधूला शाळेमध्ये पाठवलं आणि रात्री आम्हाला झोपायला लय उशीर झाला. कसा पुढं चालला व्हिडिओ घेते तर नाटकच करतोय. पप्पा चला शाळेत चला. तर आता ओम चालला शाळेमध्ये. दुर्गाची काय बघा तिकडं कशी चालली. तुम्हाला म्हणलं होतं ओमला शाळेत पाठवलं आणि चपात्या केल्या बघा आता. म्हणजे मी चपात्याच करत होते आणि 9-10 चपात्या केल्या. आणि इकडं बघा ह्यांनी आणलं चिकन आणि मी भाजी पण केली आणि मग अशी भाजी केलेली तशीच आहे. आता डबल स्वयंपाक झाला. आता ताईन भाऊ पण आल्यात रात्री आणि भाऊ आणि ताईन ते पण आल्यात. आणलं नव्हतं मग सगळ्यांसाठीच आणलंय. आणि रात्री तर अंड्याची भाजी केली होती सगळ्यांना. आणि सकाळी मुलांना अंडी उकडून दिली, छकुला ओमला ह्यांना. फक्त राधू नव्हते घरी. मुलांनी नाश्त्याला अंडी आणि चहा दूधच पिलं. दूध नव्हतं, थोडं थोडं चहा पिले होते. तर एवढ्या चपात्या झाल्या तेवढे कनेक्ट ठेवून द्यावा म्हणलं. हे फोडणीला टाकावं चिकन आणि शिजूस तर भाकरी करा म्हणलं. तर आता इथं चिकन शिजलंय आणि पिहूला आणि दुर्गाला दिलंय खायला. ताईला थंड करून देतात.
पिऊ का?
हां.
मी पिऊ का?
थंड करून देतात. फॅन लावलाय तरी पण हिला दमच निघत नव्हता. पाणी वतलं आणि ताई सगळे आलती, चहा पाणी केलं आणि हिला म्हणलं थांब आ.
तिला म्हणलं पिऊ काही नाही, रशी पिऊ.
हा, तुमचं चाललं होतं की व्हिडिओ चालू करायच्या आधी ते बघते कसे <laughs> हसते. आणि चिकन शिजाय टाकायच्या आधी पिल्लूने ह्यांनी जेवण केलं आणि छकूसाठी तिथं थंड व्हायला ठेवलंय. पोट भरून जेवण केले मुलांनी, जरा उशिरा आणलं त्याच्यामुळे. आणि इकडं चाललं ह्यांचा पण व्हिडिओ चालू आहे.